आपल्या प्रत्येकाच्या घरात अडचणी, वास्तुदोष, नकारात्मकता यांचा प्रभाव असतोच. यासाठी ज्योतिषशास्त्रात काही तोडगे सांगण्यात आले आहे. यासाठी तुम्ही येत्या चैत्र कृष्ण नवमीला म्हणजेच श्रीराम नवमीच्या दिवशी वास्तुदोष दूर करण्यासाठी काही खास उपाय करू शकतात आणि शक्य असल्यास काही खास वस्तूंची खरेदीही करावी. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असं म्हटलं जातं. भगवान श्रीरामाची रामनवमीच्या दिवशी मनोभावे पूजा केल्याने इच्छित फळं प्राप्त होतं असं सांगितलं जातं. या दिवशी देशभरातील राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. रविवारी सहा एप्रिलला श्रीरामनवमी असणार आहे. या दिवशी पूजेच्या वस्तू, शुभ वस्तू, पिवळ्या वस्तू किंवा सोने खरेदी करावे. तसेच चांदीचा हत्ती खरेदी करून घरात स्थापित करावा. या दिवशी भगवान हनुमान किंवा श्रीराम सीतेची मूर्ती ही खरेदी करू शकता. त्याबरोबरच या दिवशी वाहन, जमीन किंवा इमारत या गोष्टींची खरेदी करायची असेल तर हा दिवस अत्यंत शुभ ठरणार आहे. रामनवमीच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूजा करावी. घराच्या पूर्वेला भिंतीवर सूर्योदयाचे म्हणजेच उगवत्या सूर्याचे किंवा सूर्यवंशी प्रभू श्री राम दरबाराचे चित्र लावावे. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते, तसेच आरोग्य देखील सुदृढ राहील. वास्तुदोषामुळे तुमच्या घरात विघ्न येत असेल तर ते दूर करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी एका पात्रात गंगाजल घेऊन पूर्वेकडे तोंड करून प्रभू श्री रामाच्या संरक्षण मंत्राचा ओम श्रीम ह्रीम क्लीम रामचंद्राय नमः या रामरक्षा मंत्राचा सुमारे एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर भांड्यात ठेवलेले पाणी घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडावे. हा उपाय केल्याने वास्तुदोष दूर होण्यासोबतच नकारात्मक ऊर्जाही संपून जाईल. रामनवमीच्या रात्री खीर बनवावी आणि सुमारे एक तास चंद्राच्या प्रकाशात ठेवावी. यानंतर पती पत्नी दोघांनीही ही खीर एकत्र सेवन करावी. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणींवर मात केली जाते. इतकेच नाही तर एकमेकांबद्दलचं प्रेमही वाढेल. श्री रामचंद्र कृपालू भजुमन अर्थात श्री राम स्तुती तीन वेळा वेगवेगळ्या वेळी भगवान श्री रामाच्या मंदिरात किंवा रामनवमीला त्यांच्या चित्रासमोर पाठ करावी. असे केल्याने माणसाचे दुःख दूर होतात. रामनवमीच्या दिवशी भगवान श्री रामाच्या भक्तांनी हनुमानजींची स्तुती करावी आणि हनुमान चालिसाचा पूर्ण पाठ करावा. हा उपाय केल्याने व्यक्तीवर श्रीराम आणि हनुमानजींची कृपा कायम राहते. कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज दान करावा आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करावा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होऊ शकतात.
या दिवशी रामायणाचे पठण केल्याने भगवान श्रीराम प्रसन्न होतात असं सांगितलं जातं. कोणत्याही श्रीराम मंदिरात जाऊन श्रीराम राम रामेती रामे रमे मनोरमे सहस्रनाम तंतुल्य श्रीराम नाम वर्णाने या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात असं सांगितलं जातं. त्यामुळे घरात आनंदही टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे खूप आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे. ते खूप शुभ मानलं जातं. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करावे, तेही खूप शुभ मानलं जातं. श्री रामनवमीच्या दिवशी शेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर सीता मातेच्या चरणी लावावा. नंतर सीता मातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करावा. रामनवमीच्या दिवशी असे तीन वेळा म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ यावेळी केल्याने आपल्या सर्व अडचणी दूर होतात आणि घरात सुखशांती नांदते असं सांगितलं जातं. या दिवशी प्रभूची पूजा करून श्रीराम स्तुतीचा पाठ करावा. या दिवशी तुम्ही सुंदरकांडचाही पाठ करू शकता. त्याबरोबरच दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामाचा अभिषेक करावा. या दिवशी रामासह माता सीतेचीही पूजा करावी. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहतं. रामनवमीच्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.